पेणमधील आई डे केअर संस्थेच्या बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांच्या महाराष्ट्रातील पहिल्या दहीहंडीचं आयोजन रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका यांनी केलं असून एक अनोखा उपक्रम हे 14 वर्ष राबवत आहे. या दहीहंडी उत्सवामध्ये 69 दिव्यांग मुलांनी सहभाग घेत दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटलाय. ही विशेष मुलं पाण्याच्या फवाऱ्यात व आनंदात चिंब भिजली होती. यामुळे निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद हा पाहण्यासारखा होता. विशेष या मुलांना वेगळ्या कार्यक्रमातून उभारी देण्याचं काम आई डे केअर संस्था करत आहे. गेल्या 14 वर्षांपासून रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा राजू पिचिका यांनी आमच्या मुलांना दहीहंडी फोडण्याचा मान दिल्याने खूप आनंद आणि अभिमान वाटत असल्याचं संस्थापक स्वाती मोहिते यांनी व्यक्त केलं आहे. या अनोख्या कार्यक्रमानंतर सर्व दिव्यांग मुलांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देखील देण्यात आल्या आहे.
राजू पिचिका सरांनी आई डे केअर संस्थेतील दिव्यांग मुलांसाठी 14 वर्षापासून ही महाराष्ट्रातील पहिली दहीहंडी उभारली आहे आणि याच्यामध्ये सतत सातत्य ठेवल्यामुळे आमच्या मुलांना इतका आनंद होतो आणि दरवेळी मुलं या सणाची वाट बघत असतात आणि सतत विचारत असतात की आपल्याला राजू पिचिका सरांकडे कधी जायचं आहे दहीहंडी फोडायला. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद इतका द्विगुणित होतो की आम्हाला पण त्याची आशा लागून राहते की आम्ही सर्व विशेष शिक्षक कधी एकदा मुलांना घेऊन दहीहंडी फोडतोय.